पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून, एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पन्नास झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता. अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कार्यकर्त्यांनी आता गहाळ राहता कामा नये. आपल्याला सदैव उपलब्ध राहणारा खासदार हवा आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागावं. आढळराव पाटील यांची घर वापसी झाली. मालिकांमध्ये काम करण्यापेक्षा जनतेमध्ये घाम गाळणं अवघड असल्याची टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर केली आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह मंचर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी झालेल्या मेळाव्यामध्ये अजित पवार बोलत होते. पवार म्हणाले, लोकसभेची निवडणूक देशाचे धोरण ठरवणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी या भागातून आपल्या विचाराचा खासदार निवडून येणे गरजेचं आहे. शिरूर लोकसभेसाठी महायुतीचे शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवार आहेत. कार्यकर्त्यांनी भावनिक होऊ नये. समोरचा उमेदवार लवकर कामाला लागला पाहिजे. तो डायलॉगबाजी करण्यात वस्ताद आहे. चित्रपट मालिकेत काम करणे ठीक आहे, मात्र जनतेसमोर घाम गाळावा लागतो. आढळराव पाटील यांनी मागील वीस वर्ष मतदारसंघासाठी भरीव काम केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. सत्तेत सहभागी होऊन आम्ही चूक केली नाही, विकासाच्या मागे उभे राहिलो, मात्र विचारधारा सोडली नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवला जाईल, असंही ते म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.